सर्वप्रथम तर अ, तात्यांना पण शुभेच्छा. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त तुम्ही जेवण पण दिलेलं आहे. तिथं तुम्ही भाषण केलं, त्या भाषणामध्ये तुम्ही अ, तारीख डिक्लेअर केलेली आहे. नक्की अ, तारीख तुम्ही सांगितली होती ह्या तारखेमध्ये आम्ही फॉर्म भरणार आहेत. नक्की तुम्ही कुठल्या तारखेला फॉर्म भरणार दादा?
मी वीस तारीख किंवा चोवीस तारखेला फॉर्म भरेल. दोन दिवसातला एक दिवस आमचा अजून पहिला फॉर्मचा फायनल होऊ द्या. वीस तारीख किंवा चोवीस तारखेला भरेल.
बरोबर. आणि मागं तुम्ही बोलले होते की अ, प्रकाश आंबेडकर तुमच्या प्रचाराला पुण्यामध्ये येणार आहेत, मग फॉर्म भरण्याच्या वेळेस
सत फॉर्म भरायच्या दिवशी नसतील, कारण त्यांच्या इलेक्शनची शेवटची दिवस सव्वीस तारीख आहे.
हम्म.
आम्हा- आपली फॉर्म भरायची शेवटची तारीख पंचवीस आहे.
हम्म.
त्यामुळं तेवीस तारखेला त्यांचा अ, प्रचार संपतोय.
हम्म.
चोवीस तारखेला चोवीस तारखेला त्यांचा प्रचार संपतोय आणि ते जे शेवटचे दिवस आहेत ते त्यांचे वीस ते चोवीस सगळे दौरे फिक्स झालेले आहेत.
बरोबर
त्यामुळं ते आणि सुजात साहेब नाही येऊ शकणार फॉर्म भरण्यासाठी, पण सत्तावीस तारखेनंतर ते पुण्यात असतील.
बरोबर. तर त्या जयंतीनिमित्त तुम्ही एखादा काही ठाम निर्णय घेतलाय का की ह्या अ, अ, जयंतीनिमित्त मी असा एखादा प्रण घेतो की यानंतर हे एखादं चांगलं कार्य करणार आहे असं काय?
मी जयंतीसाठी जयंतीच्या निमित्त मी एक पण केला की या पुण्याचा खासदार वंचित बहुजन आघाडीचा होईल आणि त्यानंतर माझं सगळ्यात मोठं पहिलं काम कोणतं असेल तर आंबेडकर भवनाचं विस्तारीकरण.
बरोबर
कारण आंबेडकर भवनाचं विस्तारीकरण गेल्या वीस वर्षापासून थांबलंय. शेजारची जागा महानगरपालिकेने ताब्यात घेतली आहे आणि तरी सुद्धा ते विस्तारीकरण होत नाही. त्यामुळे माझ्या पहिल्या अजेंड्यावरती आंबेडकर भवनचं विस्तारीकरण आजच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी ते बोलतो.
बरोबर. तर त्या एक आमच्या अ, जी काही सोशल मीडियाची टीम आहे त्याच्या कमेंट्सवरून एक अ, निष्कर्ष निघतोय की भरपूर कमेंट अशा येतात की अ, मी इलेक्शन झाल्याच्या नंतर तात्या पक्षामध्ये राहतील नाही राहतील माहीत नाही. एक माझा शेवटचा प्रश्न आहे तात्या तुम्हाला, जर समजा इलेक्शनमध्ये तुम्ही अ, शंभर टक्के तर तुम्ही निवडून येणारच आहेत, पण जर नाहीच आले, तुम्ही जे म्हणता आंबेडकरांचं जे अ, हे करायचं, भवनाचं काम करायचं किंवा जे आजपर्यंत तुम्ही काम करत आले ते काम तुम्ही यानंतर याच जोमामध्ये करणार का?
शंभर टक्के करणार. माझ्याकडे पर्याय काय?
बरोबर.
माझ्या पुढे लगेच चार महिन्यांनी विधानसभा आहे, त्याच्यानंतर महानगरपालिका आहे. सहा महिन्यात सहा महिन्यात पुढच्या दोन निवडणुकीला सामोरं जायचंय आणि मला या ठिकाणी पुणे शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद वाढवायची आहे.
मी मेघराज गवारे, आपण बघत होता kranti news. धन्यवाद.